करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आणि या माध्यमातून आज दऱ्याखोऱ्यात असणारे अनेक आदिवासींवर अन्याय करण्याचं काम हे शिंदे सरकार करत आहे. यांना काय अधिकार आहे की आपल्या आरक्षणामध्ये लुडबुड करण्याचा यांना कोणी अधिकार दिला? हे मुख्यमंत्री झाले म्हणजे यांच्या पद्धतीने हे काम करणार आहेत का? आज आपल्या जवळपास साडेबारा हजार मुलांच्या जागा अजून या लोकांनी भरल्या नाहीत, जे की सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की या साडेबारा हजार जागा भरल्या पाहिजेत म्हणून, पण हे सरकार भरायला तयार नाही. त्याच पद्धतीने पंचावन्न हजार जागा अजूनही या लोकांनी रिक्त ठेवलेल्या आहेत, हे जागा भरायला तयार नाही. आणि वरून हे लोक म्हणतात की आदिवासी आरक्षणामध्ये इतर समाजाचा समावेश करण्यासाठी यांचं कटकारस्थान हे लोक करायला लागले. तर पहिल्यांदा मी या ठिकाणी शिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला आमच्या सर्वांचा या ठिकाणी निर्वाणीचा इशारा आहे. हे रास्ता रोको फक्त या वारंग्या फाट्याला नाही, तर यासोबतच आपले काही बांधव आता पिंपळदरी औंढा या ठिकाणी पण आंदोलन करत आहेत. काही बांधव या ठिकाणी वसमतच्या कवठा फाट्यावरही आंदोलन चालू आहे याच आणि सेनगावच्या जिंतूर पॉईंटवरही आंदोलन चालू आहे, मसोडच्या फाट्यावरही आंदोलन चालू आहे. आणि सरकारने जर वेळीच या ठिकाणी आदिवासींच्या प्रश्नांची दखल घेतली नाही तर प्रत्येक गावकरी प्रत्येक गावाच्या रस्त्यावर बसायला तयार आहे. लक्षात घ्या, सरकारला आमचं सांगायचं आहे. या रस्त्याला जेवढे गाव येतात आता इथून गेल्यानंतर जर कुंभारवाडीवाल्याने ठरवलं आम्ही कुंभारवाडीला बसू, नरवाडीवाल्यांनी म्हणलं तर नरवाडीला बसू, आणि तिकडल्या बोतीकरांनी विचार केला की आम्ही त्या ठिकाणी कांडली फाट्यावर बसू, तर लक्षात घ्या हा रस्ता चालणार आहे का? तर याच पद्धतीने महाराष्ट्र बंद झाल्याशिवाय राहणार नाही. या सरकारला फक्त आदिवासींची गळचेपी करण्याचं काम या ठिकाणी सुचते. त्यांचे मुलं आज नोकरीला लागत नाही, त्याच्याबद्दल या मुख्यमंत्र्यांना काही देणं घेणं नाही. आज पेसा भरती संदर्भात जवळपास चौदा दिवस मुलांनी उपोषण केलं नाशिकला, त्याच्याबद्दल हे लोक बोलायला तयार नाही. हा या पद्धतीने यांचा जो अन्याय अत्याचार आहे हे या ठिकाणी खपवून घेतला जाणार नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, तुम्ही सर्वजण आलात, एक लक्षात घ्या, जर यांनी आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर यांनी हातपार काही करायचा प्रयत्न केला तर आपण ज्या ठिकाणी जिथं जिथं आपल्याला आंदोलन करता येईल, ज्या ज्या गावात करता येईल, ज्या ज्या फाट्यावर करता येईल, हे पुढचं नियोजन आपल्या सर्वांना करावं लागेल. हे मात्र आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या आरक्षणासंदर्भात लढायचंय. कोणी कोणाला बोलवेल कोण काय नाही याचा विचार आता करायचा नाही. आपल्याला टिकायचंय, आपल्याला या ठिकाणी सरकारला जाणीव करून द्यायची. हे तर फक्त आता एक झलक आहे, आंदोलन तर अजून पुढे होणार आहे, ते बाकीचे आहेत. हे मात्र या ठिकाणी शिंदे सरकारनं लक्षात घेतलं.